मित्रांनो, आज मी तुम्हाला एक एका मुलीच्या ब्रेकअपवरून एक कविता ऐकवणार आहे. एक मुलगा त्या मुलीला सोडून दुसऱ्यासोबत लग्न करतो, तेव्हा ती मुलगी या कवितेतून काय सांगते ते ऐका. की तो दुसऱ्याचा असूनही रोज मला आठवण करतो तो, आपल्या खास मित्रासोबत आज पण माझी चर्चा करतो तो. की तो दुसऱ्याचा असूनही रोज मला आठवण करतो तो, आपल्या खास मित्रासोबत आज पण माझी चर्चा करतो तो. ज्याच्यासोबत राहतोय ना तो, त्याच्यावर खुश नाही तो. मला कळालं आहे, डोळ्यातले अश्रू रोज लपवतोय तो. की तो दुसऱ्याचा असूनही रोज मला आठवण करतो तो, आपल्या खास मित्रासोबत आज पण माझी चर्चा करतो तो. प्रत्येक देवाला मी मिळो त्याला अशी प्रार्थना करतो तो. मी सुखात आहे की दुःखात माझी खबर घेतो तो. प्रत्येक देवाला मी मिळो त्याला अशी प्रार्थना करतो तो. मी सुखात आहे की दुःखात माझी खबर रोज घेतो तो. ज्या दिवशी त्याने मला सोडून दुसऱ्यासोबत लग्न केले त्या दिवशीपासून स्वतःला दोष देतो तो. मी त्याची जान आहे सगळ्यांना सांगतो तो. की तो दुसऱ्याचा असूनही रोज मला आठवण करतो तो. आपल्या खास मित्रासोबत आज पण माझी चर्चा करतो तो. की काश त्यानं त्याच्या मनाचं ऐकलं असतं, लोकांचं नाही. कारण लोक आपला वाईटच विचार करत असतात. की काश त्यानं त्याच्या मनाचं ऐकलं असतं, लोकांचं नाही. कारण लोक आपला वाईटच विचार करत असतात. स्वतःच्या बायकोमध्ये मला बघतो तो. की तो दुसऱ्याचा असूनही रोज मला आठवण करतो तो. आपल्या खास मित्रासोबत आज पण माझी चर्चा करतो तो. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. कविता आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.